शुक्रवारी पंतप्रधान मोदी नाशिकमध्ये येत असल्याने कांदा निर्यातबंदी विषयी काही घोषणा होणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिकमध्ये येणार आहेत. हा नाशिक दौरा विशेष ठरणार आहे. या दौऱ्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे निर्यातबंदीच्या घोषणेनंतर मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांसाठी काही विशेष घोषणा करता की काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या शेतीमालाचे दर घसरले असून यात कांदा निर्यातबंदीमुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे नुकसान झाले आहे. त्यामुळे कांदा निर्यातबंदी उठवण्याची मागणी आता शेतकरी करत आहे. Kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.
Pradeep Ramesh Kanade, लौकी गावचा शेतकरी आहे मी. मोदी साहेब ज्या वेळेस आता येणार आहे ना, त्यांनी आमच्या येवला तालुक्यामध्ये, येवला अं, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये जे सरासरी जास्त कांद्याचं उत्पादन आहे आणि निर्यात उठवल्या गेली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांची. तर तेवढी मागणी आमची त्यांनी पूर्ण केली पाहिजे. तुमच्या माध्यमातून त्यांना ही कळकळीची विनंती आहे आमची. ज्यावेळेस निर्यात अ, चालू होते त्यावेळेस चार हजार प्लस बाजारभाव होते आणि आत्ताचे बाजारभाव ते सहजवळ चौदाशे ते पंधराशे असे आहे आणि त्यामुळे निर्यात बंदी जर उठवली तर अ, नक्कीच शेतकऱ्यांचा फायदा होईल. त्या अनुषंगाने अ, मोदी साहेबांनी ती आमची विनंती स्वीकारली पाहिजे अशीच आमची सर्व नाशिककरांची मागणी आहे.